ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मानतो. एक मिनिट, मी मानतो. मित्रांनो, आम्ही देखील मराठ्याच्या पोटीच जन्माला आलेलो आहे. आम्हाला पण कळतं ना की समाजातल्या सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे. माझ्या विशेषतः तरुणांनी पण थोडंसं समजूतीनं घ्या ना. त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या परीनं प्रयत्न केला. मागचाही इतिहास काढून बघा, कुणी त्या त्यावेळेस काय काय केलं.
हिंगोलीतील वसमतमध्ये जनसन्मान यात्रेत अजित पवारांच्या भाषणावेळी हा गोंधळ झाला. मराठा आंदोलक स्टेजवर आले. अजित पवारांनी त्यांचं निवेदन स्वीकारलं, पण तेव्हा भूमिका स्पष्ट केली नाही. मात्र त्यानंतर त्यांनी मराठा आरक्षणावर भूमिका मांडली. ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या मागणीवर ajit pawar काय म्हणाले पाहुयात.
समाजामध्ये प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. ज्या प्रकारे इथं तुमचा आमदार म्हणून राजू भैया त्याची जबाबदारी ओळखून तुमच्या विकासाच्या कामाला दिवस रात्र मेहनत घेत असतो, कष्ट घेत असतो, काम करत असतो, तशा पद्धतीनं प्रत्येकाने आपली काय जबाबदारी आहे, आपण जबाबदार नागरिक आहात, ह्याचं ताळमेळ आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवला पाहिजे. आज पण इथं आल्यानंतर ठीक आहे, प्रत्येकाला म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. आता काही मला इथं निवेदन आली, आम्ही पण त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. मागं पण वेळोवेळी आम्हीच पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना पहिलं आरक्षण दिलं, मराठा समाजाला पण दिलं, मुस्लिम समाजाला पण दिलं, परंतु दुर्दैवाने ते हायकोर्टात टिकलं नाही. दुसऱ्या वेळेस देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं, त्यांनी आरक्षण दिलं मराठा समाजाला, हायकोर्टात टिकलं, सुप्रीममध्ये त्या ठिकाणी टिकलं नाही. त्याच्यानंतर पुन्हा आता एकनाथराव शिंदे यांच्या सरकारमध्ये आरक्षण दिलं गेलं. त्याच्या संदर्भामध्ये त्या मुलांना मुलींना आत्ताच मला कोणीतरी पत्रकार सांगत होते ते मुलाखतीच्या वेळेस की दादा काही काहींना मेडिकलला ॲडमिशन, काही काहींना वेगवेगळ्या पद्धतीनं नोकऱ्या वगैरे मिळालेल्या आहेत, कारण बावन्न टक्के आरक्षण इतर घटकाला आहे, दहा टक्के ई डब्ल्यू एसला आहे, इकॉनॉमी विकर से इको ई डब्ल्यू एसलाच ई डब्ल्यू एसला आहे आणि दहा टक्के मराठा समाजाला दिलेलं आहे. आता त्याच्यातनं मागणी अशी आहे की आम्हाला असं आरक्षण नको, आम्हाला ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे. त्याच्याकरता मधल्या काळामध्ये इकडं निजामशाही होती, ती हैदराबादला पाठवून तिथलं रेकॉर्ड बारा पंधरा लोक तिथं बसवलेली आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चाललेल्या आहेत. मित्रांनो, आम्ही देखील मराठ्याच्या पोटीच जन्माला आलेलो आहे.
आम्हाला पण कळतं ना की समाजातल्या सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे. भेदभाव करून चालत नाही, दुर्लक्ष करून चालत नाही. परंतु माझ्या बांधवांनी पण, माझ्या विशेषतः तरुणांनी पण थोडंसं समजूतीनं घ्या ना. त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या परीनं प्रयत्न केला. मागचाही इतिहास काढून बघा, कुणी त्या त्यावेळेस काय काय केलं, त्या त्या परिस्थिती बघून लोक आपली स्टेटमेंट त्या ठिकाणी बदलत असतात. मी तर आज पण बसमतकरांना जाहीरपणे सांगतो की मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहेच. विधिमंडळाने एकमताने ठराव केला, एकमताने ठराव केला, दोनदा केला. राजू तू पण होता ठराव करताना. कुणी एका ओळीमध्ये ठराव झाला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. विरोध कुणाचाच नाहीये. ह्याही गोष्टीचा आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे.